हॅलो सुमित बेटा, आम्ही काही वेळातच रेल्वे स्टेशनवर पोहोचत आहोत. तिकडून सुमित म्हणाला, ओके बाबा, मी पण ऑफिसमधून निघतोय. दहा मिनिटात मी तुम्हाला स्टेशनवर घ्यायला येतो. तोपर्यंत तुम्ही दोघं वेटिंग रूममध्ये बसा. असं म्हणत सुमितने तिकडून कॉल डिस्कनेक्ट केला. ट्रेनमध्ये बसलेले मनोहरजी आणि त्यांची पत्नी सविताजी यांनीही त्यांच्या बॅगा आणि सूटकेस मोठ्या उत्साहाने उचलल्या, कारण आता दिल्ली स्टेशन येणार होतं. गाडीने आता तिचा स्पीड कमी केला होता. सविताजी मोहनजींना म्हणाल्या, हे पाच वर्ष कसे निघून गेले काहीच कळालं नाही. आता आपला गुड्डूही बोलू लागला आहे. मनोहरजी हसले आणि म्हणाले, हो. जर त्यांनी फोनवर सांगितलं नसतं की बाबा पाच दिवसांनी माझा वाढदिवस आहे तर मी आलो नसतो. तीन वर्षाच्या लहानशा गुड्डूनं आपल्या निरागस आणि गोड आवाजात आपल्या आजोबांना वाढदिवसासाठी बोलावलं होतं. तेव्हा मनोहरजी नकार देऊ शकले नाही. मग आपली सरळ नाराजी विसरून त्यांनी दिल्लीला येण्याचा निर्णय घेतला. जर गोटूनं आपल्या सांगितलं नसतं तर आपण आलोच नसतो, असं मनोहरजी मत होतं. मनोहरजी सविताजींना म्हणू लागले की या पाच वर्षात सुमित आणि नेहानं एकदाही फोन केला नाही. अहो, विनाकारण तुम्ही स्वतःला का त्रास करून घेत आहात? आता झालं गेलं ते विसरून जावं. मुलं आपल्या कामात व्यस्त असतात. दोघांनाही ऑफिसला जावं लागतं आणि आपण येथे येऊन काय केलं असतं? एकतर ते दोघे घरात नसतात. ठीक आहे, आता तुम्ही त्याला घ्यायला बोलावलं आहे ना, मग उगीच कशाला टेन्शन घेता? आणि ऐका, गुड्डूच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमामध्ये काहीही झालं तरी जास्त टेन्शन घेऊ नका. शहरातलं वातावरण वेगळंच असतं. इथलं राहणीमान, खानपान हे गावच्या तुलनेत खूप वेगळं आहे. यावर मनोहरजी म्हणाले, हो, मला माहीत आहे. मी काय पहिल्यांदा दिल्लीला थोडी ना आलो. चल, आता प्लॅटफॉर्म आला आहे. आणि हो, माझ्या मागे सावकाश उतर, गडबड करू नको. मनोहरजी त्यांची सूटकेस सोडत ते ट्रेनच्या दरवाजामध्ये येऊन उभे राहिले. सविताजी त्यांच्या मागोमाग बॅग आणि पाण्याची बॉटल घेऊन चालत होत्या. पाच वर्षांपूर्वी दिल्लीत कामाला आलेला त्यांचा मुलगा सुमितने दिल्लीतच गुपचूप नेहाशी लग्न केलं होतं. मनोहरजी आणि सविताजी यांना जेव्हा हे कळालं की त्यांच्या मुलानं दिल्लीतच एका मुलीशी विवाह केला आहे, त्यांचा त्यांना खूप राग आला होता. आता सुमितच्या लग्नाच्या पाच वर्षांनंतर सुमितचा मुलगा गुड्डू तीन वर्षांचा झाल्यावर त्याच्या वाढदिवसानिमित्त दिल्लीतील एक मोठ्या हॉटेलमध्ये एका भव्य पार्टीचे आयोजन करण्यात आलं होतं. त्यासाठी सुमित आणि नेहानं त्यांना आमंत्रण देण्याची केवळ औपचारिकता पार पाडली होती. पण नातवाच्या आग्रहाखातर मनोहरजी आणि सविताजी हे गुड्डूच्या वाढदिवसाला दिल्लीला येण्यास तयार झाले. ट्रेन प्लॅटफॉर्मवर येताच मनोहरजी सविताजी यांचा हात धरून प्लॅटफॉर्मवर उतरले. त्यानंतर ते स्टेशनवर असलेल्या बाकावर जाऊन बसले. तेव्हा त्यांनी सुमितला फोन केला आणि म्हणाले, बेटा किती वेळात येतो? आम्ही स्टेशनवर उतरलो आहोत. तिकडून सुमित म्हणाला, अहो बाबा फक्त अर्धा तास लागेल. तोपर्यंत तुम्ही वेटिंग रूममध्ये बसा आणि तोपर्यंत चहा वगैरे प्या. मी आता ऑफिसमधून निघत आहे. यावर मनोहरजी सुमितला म्हणाले, तू अजून ऑफिसमधून निघाला नाहीस का? तू तर म्हणत होता दहा मिनिटात येतो. सुमित असं बोलल्यावर मनोहरजींना सुमितचा खूप राग आला. अहो बाबा, एक इम्पॉर्टंट फाईल साईन करायची होती. वीस पंचवीस मिनिटात मी तुमच्यापाशी पोहोचतो. एवढं बोलून सुमित तिकडून फोन कट केला. मनोहरजी स्वतःशीच बडबडत वेटिंग रूमकडे निघाले. अजून सुमित ऑफिसमधून निघालासुद्धा नाही आणि म्हणत होता की त्याला अजून अर्धा तास लागेल. ही काय पद्धत आहे का? सविताजी म्हणाल्या, अरे देवा, आता काय झालं? तुम्ही बडबड का करत आहात? तिकडे तो काम करत आहे, फिरत तर नाही ना? यावर मनोहरजी म्हणाले, तुझ्या अशा वागण्याची मला तुझी चीड येते. प्रत्येक वेळेस सुमितची बाजू घेत असते. अगं त्याला माहिती होतं की आज आपण येणार आहोत, मग तो आपल्याला घ्यायला स्टेशनवर गाडी पाठवू शकत नव्हता का? आज गुड्डूचा वाढदिवस आहे, मग त्यांना सुट्टी घ्यायला हवी होती ना? यावर सविताजी म्हणाल्या, सुट्टी घ्यायची काय गरज आहे? बर्थडेचा कार्यक्रम तर हॉटेलमध्ये आहे. सर्व काही तयारी करणं हॉटेलवाल्याचे काम आहे. आपल्याला काही फक्त पैसे द्यायचे आहेत आणि हॉटेलमध्ये जायचं आहे. यावर मनोहरजी चिडून म्हणाले, आता बस कर. पलीकडच्या साईडला प्लॅटफॉर्म आणि वेटिंग रूम पण तिकडेच आहे. मनोहरजी सुटकेस ओढत चालू लागले. पायऱ्या चढून ते पलीकडच्या प्लॅटफॉर्मवर पोहोचले. वेटिंग रूममध्ये आल्यावर दोघांनी तोंड हातपाय धुवून एक एक कप चहा घेतला. सुमारे अर्धा तासानंतर मनोहरजींना पुन्हा सुमितला फोन केला. अहो बाबा, आता निघालो आहे. हॉटेलमध्ये काय ॲडव्हान्स पैसे भरून मग स्टेशनवर पोहोचतो. फोन खिशात ठेवत मनोहरजी गप्प बसलेले पाहून सविताजी म्हणाल्या, काय झालं? चहाचा घोट घेत घेत मनोहरजी म्हणाले, अगं आता हॉटेलला जातोय, त्यानंतर इथे येईल. बरं ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका. आणि आता तर फक्त साडे अकरा वाजले, अजून तर पूर्ण दिवस पडलाय. वाढदिवसाचा कार्यक्रम तर संध्याकाळी सातच्या नंतर सुरू होणार आहे.
त्यानंतर जवळपास एक वाजता एक वाजला होता आणि ते दोघेही बसून बसून कंटाळलेले होते. तेव्हा मनोहरजींनी पुन्हा सुमितला कॉल केला. बराच वेळ फोनची रिंग वाजत राहिली. दोन तीन वेळा फोन करूनही सुमितनं काही उचलला नाही. तेव्हा मनोहरजी रागाने म्हणाले, बघ आता तो माझा फोनसुद्धा उचलत नाही. मग सविताजी मनोहरजींना समजावून सांगू लागल्या, तुम्ही उगाच चिडचिड करून घेत आहात. कदाचित तो ट्रॅफिकमध्ये अडकलेला असेल. त्याने गाडी चालवावी की तुमचा फोन उचलवावा? यावर मनोहरजी म्हणू लागले, अर्धा तासात येतो म्हणाला होता आणि आता तब्बल दीड तास होऊन गेला आहे, तरी महाशय अजून आले नाहीत. मनोहरजींच्या चेहऱ्यावर अजूनही रागाचे भाव स्पष्ट दिसत होते. सविताजी म्हणू लागल्या, दिल्ली इतकी मोठी आहे, लोकही तितकेच असणार आणि गाड्याही तितकेच असणार. त्यामुळे तो ट्रॅफिकमध्ये अडकला असावा. उगाच नाही दिल्लीला आपल्या देशाची राजधानी म्हणत. तेवढ्यात मनोहरजींचा फोन वाजला. मनोहरजी लगेच फोन उचलला. हॅलो, अरे कुठे आहेस सुमित? सुमित उत्तर दिलं, सॉरी पप्पा, मी ट्रॅफिकमध्ये अडकलो आहे. किती वेळ लागेल माहिती नाही. मी नेहाला कॉल करून सांगतो की तुम्हाला घ्यायला येईल. तिचं ऑफिस स्टेशनजवळ आहे. जर तिचं ऑफिस स्टेशनजवळ आहे तर मग तू तिला आधी सांगू शकत नव्हता का? ठीक आहे, आम्हाला बसून बसून कंटाळा आला आहे. म्हणत मनोहरजींनी फोन ठेवला आणि ते सविताजींच्या जवळ येऊन बसले आणि नेहाची वाट पाहू लागले. वाट बघत बघत एक तास असाच निघून गेला. सुमारे तीन वाजले होते तेव्हा संयम गमावून मनोहरजी म्हणाले, मला खूप भूक लागली आहे आणि माझ्या गोळ्याही मला घ्यायच्या आहेत. हे लोक कसले नाटक करत आहेत माहीत नाही. ऑफिस जवळ असूनही सुनबाई अजून येऊ शकली नाही. चांगलंच आम्हाला फसवायचं काम चालू आहे. सविताजी म्हणाल्या, अहो सुमित आपल्याला त्याच्या घरचा ॲड्रेसही सांगितला नाही तर आपण स्वतः तिथे गेलो असतो. तुम्हाला खूप सहज राग येतो. कोणी आपलं काम पूर्णपणे सोडून इथं कसं येऊ शकतं? असो, आपल्या तिला पहिल्यांदा बघू. आत्तापर्यंत मी तिला फक्त फोटोमध्ये पाहिलं आहे. बरं, आता काहीतरी खावं म्हणजे पोटाला जरा बरं वाटेल आणि तुम्हाला तुमच्या गोळ्यासुद्धा घेता येतील. असं म्हणत सविताजींनी बटाट्याची भाजीपुरी आणि लोणचं डिस्पोजल प्लेटमध्ये काढलं आणि ते ताट मनोहरजींना दिलं. त्यांना खूप भूक लागली होती म्हणून सर्व काही विसरून मनोहरजींनी बटाट्याची भाजी आणि पुरी खाल्ली. त्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर त्यांनी काही वेळानंतर एक कप चहाची ऑर्डर दिली आणि मग ते परत नेहाची वाट पाहू लागले. सुमारे वीस मिनिटांनी सुमितने पुन्हा कॉल केला. हॅलो पप्पा, नेहा आता स्टेशनवर पोहोचत आहे. कृपया करून तुम्ही चौकशी कार्यालयाजवळ जाऊन थांबा. मनोहरजींनी ताबडतोब सविताजींना उठवलं आणि त्यांचे सूटकेस, बॅग वगैरे घेऊन ते चौकशी कार्यालयाजवळ पोहोचले. सुमारे अर्धा तास चौकशी कार्यालयाजवळ उभे राहून कंटाळा आल्यावर ते जवळच्या बाकावर जाऊन बसले आणि घड्याळाकडे बघत सविताजींना म्हणाले, बघ, साडेतीन वाजले आहे आणि या लोकांना आपली जरासुद्धा काळजी नाही. तेव्हा अचानक सविताजींच्या पोटात दुखू लागलं. सविताजींच्या चेहऱ्याकडे बघत मनोहरजी म्हणाले, तू ठीक तर आहेस ना? सविताजी वेदनेने तोंड फिरवत म्हणाल्या, मला कळत नाही का अचानक मला पोटदुखी आणि डोकेदुखीचा खूप त्रास होऊ लागला आहे. यावर मनोहरजी म्हणाले, आपण वेटिंग रूममध्ये जाऊन बसू आणि तू तिथे थोडा वेळ आराम कर. नेहा आल्यावर मी तिला तिथे बोलावतो. अहो, तुम्ही सुमितला तिचा नंबरही विचारला नाही. त्यानंतर दोघेही वेटिंग रूममध्ये परतले. सविताजींना मनोहरजींनी बाकावर झोपण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत इतर प्रवासी येऊन बसले होते. तेथे फक्त बसण्यापुरतीच जागा उरली होती. मनोहरजींनी बाहेर येऊन पुन्हा एकदा सुमितला कॉल केला, पण त्याचा नंबर not reachable येत होता. त्यामुळे थकून मनोहरजी एका कोपऱ्यात जाऊन बसले. आता साडेचार वाजले. सविताजींच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होतं की त्यांची वेदना वाढत आहे. आता मनोहरजींना काळजी वाटू लागली. त्यांनी पुन्हा एकदा सुमितला फोन केला. हॅलो बेटा, तुझ्या आईची तब्येत बिघडली आहे, लवकर ये. तिकडून एका महिलेचा आवाज आला. तुम्ही कोणाला फो फोन केला आहे आणि तुम्ही कोण आहात? बेटा, मी सुमितचे वडील वडील आहे. तू नेहा आहेस ना? हो, मी नेहा, पण मी तुम्हाला ओळखत नाही आणि हा सुमित कोण आहे? एवढं बोलून कॉल कट झाला. मनोहरजी आश्चर्यचकित होऊन म्हणाले, थोड्या वेळापर्यंत या नंबरवर सुमित बोलत होता आणि आता अचानक रॉंग नंबर कसा काय लागला? त्याच्या चेहऱ्यावर दुःख आणि संतापाचे भाव स्पष्ट दिसत होते. सविताजीसुद्धा आत्तापर्यंत रडकुंडीला आल्या होत्या. मनोहरजी काही औषध घेण्यासाठी स्टेशनच्या बाहेर गेले. इकडे तिकडे बघूनही त्यांना मेडिकल काही दिसलं नाही. तेव्हा त्यांनी येणाऱ्या जाणाऱ्यांना विचारून थोडं अंतर असलेल्या मेडिकल स्टोअरमध्ये ते पोहोचले. पण मेडिकल स्टोअरवाल्यांनी असं कोणतंही औषध दे देण्यास नकार दिला आणि आधी डॉक्टरांना भेटण्याचा सल्ला दिला. मनोहरजींना वाईट वाटलं. इकडे तिकडे बघत त्यांनी रस्ता क्रॉस केला आणि स्टेशनच्या दिशेने निघाले. मग खिशातून फोन काढला आणि पुन्हा सुमितला फोन केला. हॅलो सुमित, तुझ्या आईची तब्येत बिघडली आहे, कुठे आहेस तू? त्याचं बोलणं पूर्ण होण्याच्या आधीच तिकडून ती व्यक्ती म्हणाली, सॉरी, रॉंग नंबर. हे ऐकून ते गप्प झाले आणि नाराज चेहरा घेऊन ते स्टेशनवरून वेटिंग रूममध्ये आले. सविताजी अजूनही कणत होत्या. सविताजी मनोहरजींना विचारू लागल्या, सुमितला अजून किती वेळ आहे आणि किती वेळ लागेल? मनोहरजी काहीच बोलल्या नाहीत. फक्त सविताजींना एवढंच विचारलं की तुला खूप त्रास होतोय का? सविताजी फक्त हो मध्ये मान हलवली आणि त्यानंतर पुन्हा विचारलं, सुमितला अजून किती वेळ लागेल? तेव्हा मनोहरजी म्हणाले, तो येईपर्यंत आपण बाहेर एखाद्या डॉक्टरांना दाखवून घेऊ. त्या म्हणाल्या, हो, सुमित कधी येणार आहे? तुम्ही का टेन्शन घेताय? सुमितला येऊ द्या, तो घेऊन येईल मला हॉस्पिटलमध्ये. नजर चोरत मनोहरजी सविताजींना म्हणाला म्हणाले, माहिती नाही तो कधी येईल आणि अजून किती वेळ आहे. तू हे किती वेळ सहन करणार? चल आपण बाहेर जाऊ, नक्कीच कोणतं तरी हॉस्पिटल दिसेल. सविताजी कसंबसं उठून उभा राहिल्या, पण पायात ताकद नसल्यामुळे त्यांना चालता येणार येणार त्या म्हणू लागल्या, मला असं वाटतंय की माझ्या पायात जीव उरला नाही. मनोहरजी म्हणाले, अगं धीर धर आणि चल, मी तुला आधार देतो. सोडा मला, सोडा आता. सविताजींनी डोळे मिटले आणि बाकावर लोळू लागल्या. मनोहरजी खूप अस्वस्थ झाले होते. कसंतरी सविताजींना तेथेच आडवं करून त्यांनी फोन काढला आणि इच्छा नसतानाही सुमितचा नंबर डायल केला. पण आता फोन not reachable लागत होता. सविताजींना वेदनेने ग्रासले होते. त्यांचा चेहरा पाहता त्यांना असह्य झालं होतं. मनोहरजींचे डोळे भरून आले. वेटिंग रूमचा एक सहाय्यक बराच वेळ त्यांची अवस्था पाहत होता. मनोहरजी रुमालाने आपले डोळे पुसत होते. तेव्हा तो सहाय्यक त्यांच्याजवळ आला आणि म्हणाला, काय झालं काका, काही प्रॉब्लेम आहे का? मनोहरजींनी ओल्या डोळ्यानेच आपली सर्व व्यथा त्या सहाय्यकाला सांगितली. तेव्हा तो म्हणू लागला, अहो काका, तुमच्या बोलण्यावरून असं वाटतंय की कदाचित तुमचा मुलगा आणि सून तुम्हाला घेऊन जाणार नाहीत. यायचं असतं तर ते आत्तापर्यंत कधीच आले असते. मला माहिती आहे की तुम्ही बरेच तास त्यांची वाट पाहत आहात. आता तुम्ही माझं ऐका. आधी काकूंना डॉक्टरांकडे घेऊन जा आणि मग गाडीत बसून घरी परत जा. ही शहरे इतकी जितकी मोठी तितकीच तिथल्या लोकांची मनं लहान आहेत. माझ्या ओळखीचे एक डॉक्टर आहेत, मी त्यांना बोलावून घेऊन येतो. एवढं बोलून तो सहाय्यक निघून गेला. मनोहरजी सविताजींच्या चेहऱ्याकडे बघत राहिले आणि त्या सहाय्यकाचे शब्द आठवत राहिले. सुमारे दहा मिनिटांनी ते सहाय्यक डॉक्टरांसह परतले. डॉक्टरांनी चेक चेकअप करून काही औषधं लिहून दिली आणि प्रिस्क्रिप्शन मनोहरजींना दिलं. मनोहरजींनी डॉक्टरांना फी विचारली पण डॉक्टरांनी फी घेण्यासाठी नकार दिला. तुम्ही माझ्या आईवडिलांसारखे आहात. तुम्ही त्वरित माझ्यासोबत येऊन ही औषधं घ्या. माझं मेडिकल स्टोअर इथं जवळच आहे. मनोहरजी डॉक्टरांच्या मागे जायला उठले तेव्हा सहाय्यक म्हणाले, काका तुम्ही मावशीजवळ बसा, मी औषध घेऊन येतो. डॉक्टर आणि सहाय्यक जाताना पाहून मनोहरजींना आश्चर्य वाटलं की या शहरात जिथे आपले लोकही परके झाले आहेत आणि या शहरातले जे अनोळखी लोक आपल्याला मदत करत आहेत. मनोहरजी सविताजीच्या जवळ येऊन बसले. सुमारे पंधरा ते वीस मिनिटांनी सहाय्यक परत आला आणि त्याने मनोहरजींच्या हातात औषध दिली. मनोहरजींनी सविताजींना उठवलं आणि ते त्यांना औषध देऊ लागले. सहाय्यक अजूनही जवळच उभा होता. तो मनोहरजींना म्हणाला, तुम्ही आज सकाळीच बरे होऊन निघा निघाला होतात ना? यावर मनोहरजी म्हणाले, हो. मनोहरजींचं बोलणं पूर्ण आधी पूर्ण होण्याआधीच सहाय्यक म्हणाला, मी तुम्हाला पाहिलं होतं. आता तीच ट्रेन तासाभराने याच प्लॅटफॉर्मवर परत येईल. माझा एक सल्ला ऐका, तुम्ही परत तुमच्या गावी जावा. तुमचा मुलगा तुम्हाला काही घ्यायला येणार नाही. इतक्या वेळात तुम्ही गावाला जाऊन परत आला असतात. पण बघा, इतका वेळ होऊनही सुद्धा तुमचा मुलगा तुम्हाला घ्यायला आला नाही. सहाय्यकाचं बोलणं पूर्ण होण्याआधी मनोहरजींनी खिशातून पाचशे रुपयाच्या दोन नोटा काढल्या आणि त्याच्याकडे दिल्या आणि म्हणाले, बेटा, औषधाचे पैसे घे आणि आमच्या दोघांसाठी रिटर्न तिकीटही आण. साहेब पैसे घेऊन निघून गेला. सविताजींना औषधानंतर आता थोडं बरं वाटू लागलं होतं. काही वेळाने सहाय्यक तिकीट घेऊन आला. त्यानंतर बरे पलीकडे परत जाणारी ट्रेनही प्लॅटफॉर्मवर येऊन थांबली होती. सहाय्यकाने त्यांना ट्रेनमध्ये आरामात बसवल्यानंतर त्याने सविताजींना काही बिस्किट आणि फळ आणून दिली आणि सोबतच त्यांच्याजवळ बसून आपल्या कुटुंबाबद्दल बोलू लागला. ट्रेनमध्ये आधीच निघण्याचा हॉर्न दिला होता. सहाय्यकाने दोघांनाही त्यांच्या प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या आणि त्यांचे चरण स्पर्श करून तिथून निघून गेला. फोनची रिंग ऐकून मनोहरजींनी फोन उचलला तेव्हा ट्रेन प्लॅटफॉर्मवरून हळूहळू पुढे जाऊ लागली होती. सुमित तिकडून फोनवर विचारत होता, हॅलो बाबा, तुम्ही कुठे आहात? सॉरी, रॉंग नंबर असं म्हणत मनोहरजींनी फोन बंद केला आणि ते वेगाने मागे जाणाऱ्या स्टेशनला खिडकीतून पाहू लागले. कधीकधी आपली रक्ताची लोक परकी होतात आणि परकी लोक कामी येतात. तर मग ही कथा कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.